नमस्कार भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील देव रुत्सम द्वादश हिंदकेसरी बकासूरबद्दल मी अपडेट घेऊन आलेलो आहे की बकासूर आता कोणत्या मैदानात पलताना दिसेल, तसेच बकासूरच्या दावणीतील मोहिलशेठ धुमाल यांची नवीन खरेदी महाराज महाराज आजच्या मैदानात पळणार आहे की नाही ही खात्रीशीर अपडेट आलेली आहे. काल मी सांगितलं होतं की महाराज पळेल, पण नक्की काय झालंय, आज पळेल की नाही हे आपण या व्हिडिओमार्फत सांगणार आहोत. तर भावांनो, महाराज नवीन खरेदी महाराज आपल्याला वडकी हिंदकेसरी मैदानात पलताना दिसला होता देवासोबत म्हणजेच बकासूर सोबत. त्याच्यानंतर काल रात्री अपडेट दिली होती की मी बकासूर सॉरी महाराज आज सातबारा खटाव मैदानात पळणार आहे, पण भावांनो नियोजन कॅन्सल झालेलं आहे. त्याचं एकमेव कारण बकासूरच्या सोबत जी टीम असते लगातार 2 दिवस बाहेर आहे, तुम्हाला चांगलंच माहिती आहे. एक दिवस वडकी हिंदकेसरी मैदानात होते आणि दुसरा दिवस म्हणजे काल आंबेरी मैदानात होते. त्यामुळे थकवा सर्वांना जाणवतो, त्यामुळे आरामाचं ठरवलं, आराम करायचं, त्यामुळे महाराजचं नियोजन कॅन्सल केलेलं आहे. आज आपल्याला महाराज 100% नाही दिसणार. जे 7-12 मैदान आहे, बरेच जण आता सोशल मीडियावर चर्चा करतील की महाराजचा गट काय, महाराज कोणत्या गटात, महाराज बकासूरच्या नावाने महाराजच्या नावाने चिठ्ठी सुद्धा नाही, त्यामुळे महाराज देखील आज 7-12 मैदानात नाही, बकासूर देखील आज 7-12 मैदानात नाही. आज सर्वजण आरामावर, लगातार 2 दिवस सर्व टीम थकलेली आहे, त्यामुळे आरामाची गरज होती, म्हणून महाराजचं नियोजन अचानकपणे कॅन्सल केलेलं आहे आजच्या मैदानासाठी. तर आता महत्त्वाचा मुद्दा, बकासूर कोणत्या मैदानात पलताना दिसेल, तर तुम्हाला चांगलंच माहिती आहे. आता मोठं मैदान कोणतं येणार, एका दिवसावर येऊन ठेपलेलं आहे, ते म्हणजे 9-12चं खटाव मैदान. 9-12च्या खटाव मैदानामध्ये आपला बकासूर 100% टॉप पैरात पलताना दिसणार आहे. नक्कीच एक दिवस आराम आहे आजचा आणि उद्या, तर बकासूर पुन्हा एकदा खटावमध्ये येतोय 9-12चं मैदान गाजवायला. त्यामुळे नक्कीच सर्व उत्सुक असतील बकासूरचे चाहते, बकासूर प्रेमी, बकासूरला पळताना बघताना. त्यामुळे नक्कीच 9-12ला आपला बकासूर सज्ज झालेला आहे. तर मला असं वाटतंय महाराज देखील 9-12ला असू शकतो. महाराजबद्दल खात्रीशीर अपडेट नाही, पण बकासूरबद्दल तर नक्कीच अपडेट आहे. 9-12ला येतोय आपला वाघ. धन्यवाद भाऊ.